नमस्कार, मी सागर अलकुंटे मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत करतो. विदर्भाचे प्रश्न जे आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावे यासाठी वर्षातील तीन अधिवेशनां अधिवेशनांपैकी एक हिवाळी अधिवेशन जे आहे ते नागपूरमध्ये भरवलं जातं. याच नागपूरमध्ये विदर्भातले अनेक जे आंदोलनकर्ते आहेत ते त्यांच्या प्रश्नांना घेऊन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत आत्ता आहेत विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती यांची पायदळ लॉंग मार्च या ठिकाणी आलेला आहे. काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या आणि काय मागण्यांना घेऊन तुम्ही हा लॉंग मार्च काढलाय?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सरकारनं सहा जून दोन हजार सहाला एक जी आर काढून या विदर्भातला जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्याच्या उद्देशानं जे धरणं उभी केली आणि ज्या धरणांसाठी जे जमीन लागणार होती ती जमीन खऱ्या अर्थानं या विदर्भातल्याच शेतकऱ्यांची फसवणूक कशी करायची हे षडयंत्र आखलं आणि सहा जून दोन हजार सहाला एक चार ओळीचा जी आर काढला आणि चार ओळीचा जी आरच्या अंतर्गत या पश्चिम विदर्भातलं आणि जास्तीत जास्त नागपूर विभागातलं कमी क्षेत्र आहे, परंतु विदर्भातला जवळपास पन्नास हजार एकर शेत शेती हे कवडीमोल दरानं म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजार रुपये प्रति एकरानं यांनी घेतली. जमीन घेत असताना अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा अस्तित्वात असताना त्या कायद्याला बाजूला टाकून डावलून या शेतकऱ्यांची जमीन त्या जी आरच्या अंतर्गत घेतली आणि त्याच्यामध्ये लिहून घेतलं की त्या शेतकऱ्याच्याकडून ते खरेदीच्या ड्रॉपमध्ये लिहून घेतलं की मी भविष्यामध्ये वाढीव मोबदल्यासाठी कोणत्याही न्यायालयात दाद मागणार नाही. आता मला सांगा, घटनेनं दिलेले घटनादत्त संवैधानिक अधिकार व्यक्तिशः कोणाचे हिरावल्या जातात का, हिरावल्या हिरावता येतात का? परंतु ते सरकारनं केलं आणि खऱ्या अर्थानं सरकारनं मायबापाची भूमिका पार पाडायला होती, ती न पार पाडता सावकाराची भूमिका सरकारनं पार पाडली आणि सरकार हे सावकाराच्या विरोधात कायदा बनवते एकीकडे आणि स्वतः सरकार सावकारी करते. हे कितपत योग्य आहे, संवैधानिक आहे का, व्यवस्थेमधला हा भाग आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न. आमच्या मागण्या आहेत सहा जून दोन हजार सहाच्या अंतर्गत तुम्ही जेवढी शेती शेतकऱ्यांची घेतली त्या सर्व शेतकऱ्यांना दोन हजार तेराच्या भूसंपादन पुनर्वसन आणि भूसंपादन भूसं भूसंपादन कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याअंतर्गत वाढीव मोबदला देण्यात यावा, ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे, या विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे प्रकल्प झाले त्या प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या लोकांना तुम्ही प्रमाणपत्र दिले त्याच्यासाठी कायदेशीर समांतर आरक्षण पाच टक्के आहे. त्या पाच टक्क्याची तुम्ही अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून गेल्या पन्नास वर्षापासून दिलेल्या प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये वयाधिक ते लोकं झाले, प्रमाणपत्राचा काही उपयोग झाला नाही. त्या सर्व प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारकांना किमान तीस लक्ष रुपये आपण एक रकमी देण्यात यावे, जेणेकरून तो प्रकल्पग्रस्त आपलं उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करू शकेल आणि आपलं जीवन व्यतीत करू शकेल. दुस महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण विविध जातीनिहाय आर्थ काय म्हणतात त्याला आर्थिक विकास महामंडळ स्थापन करतात, विविध आहे. मग त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असू द्या, अण्णा अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास मंडळ असू द्या किंवा बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास मंडळ असू द्या, विविध प्रकल्प मंडळ आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी, लाखो शेतकऱ्यांनी धरणं उभे करण्यासाठी आपल्या जमिनी आणि सर्वस्वाचा त्याग केला, त्याच्या भविष्यासाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना सरकारनं का करू नये, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज जर तर त्यासाठी आमची मागणी आहे की प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी आणि त्यांचं भविष्य, त्यांचं जगण्याचं साधन त्यांना द्यावं, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आलो आहे. गेल्या सात तारखेपासनं अधिवेशन सुरुवात झाली त्या दिवशीपासनं अंबानगरीतून आम्ही निघलो, संतांच्या भूमीतून आम्ही निघलो, काल या इथे या ठिकाणी आलो आणि काल आलो असताना आमची देवेंद्र फडणवीस साहेबांशी जी चर्चा झाली, चर्चा सकारात्मक झाली, परंतु निर्णय झाला नाही. निर्णय झाल्याशिवाय आम्ही नागपूर सोडणार नाही अशी ठाम भूमिका प्रकल्पग्रस्तांनी घेतली आहे.
साधारण हे जे अधिवेशन असतं हे मराठवाड्यातील विदर्भातील प्रश्नांच्या संदर्भात असतं. हे प्रश्न सोडवले जावे विदर्भातील, त्याच्यामुळे हे जे अधिवेशन आहे ते भरवलं जातं. मात्र विदर्भातलेच प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. मुख्य उपमुख्यमंत्री याच भागातनं आहेत आणि बरेचसे आमदार खासदार देखील या भागातनं निवडून जातात. जर का हे प्रश्न विदर्भाचे या काळामध्ये जर का सोडवले गेले नाही तर तुमची पुढची रणनीती भूमिका काय असेल?
रणनीती तुम्ही सांगा.
आमची रणनीती या संदर्भामध्ये आता हे अंतिम टप्प्यात प्रोग्राम आहे. मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं नऊशे साठ कोटीचं बजेट तयार केलं होतं या शेतकऱ्यांना देण्यासाठी, परंतु मागच्या त्या सरकारचं देण्याचं जेव्हा नियोजित झालं तेव्हा तात्काळ सत्तांतर झालं, आमचा प्रश्न प्रलंबित झाला. आमची भूमिका अशी आहे, जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर उग्र स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू आणि दोन हजार चोवीस समोर आहे, त्या दोन हजार चोवीसच्या अंतर्गत आमचा प्रत्येक प्रकल्पग्रस्त मतदारसंघ जो आहे विदर्भातला, जवळपास पंचवीस ते तीस विधानसभेचे मतदारसंघ आणि तीन ते चार लोकसभेचे मतदारसंघ आहे, ज्यामध्ये आमच्या प्रकल्पग्रस्तांचं मतदान हे निर्णायक मतदान आहे. त्यामुळे आमचा प्रकल्पग्रस्तांचा जर प्रश्न यांनी सोडवला नाही तर चोवीस ते पंचवीस मतदारसंघातले चेहरे मात्र आम्ही बदलू, मग ते कोणाचे बदलील ते वेळ तुम्हाला दिसेलच.
गेले अनेक वर्ष जो हे प्रश्न जे तुमचे प्रलंबित आहेत याच प्रश्नांना घेऊन आपण या ठिकाणी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान दाखल झालेले आहेत. काही दिवसानंतर हे अधिवेशन संपणार आहे. या अधिवेशनाच्या काळामध्ये हा प्रश्न जर का मार्गी लागला नाही तर मग पुढे काय?
आम्हाला अशी याच्यामध्ये आशा आहे की माननीय मुख्य उपमुख्यमंत्री, कारण मुख्यमंत्री साहेबाची दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसला आमची मिटिंग झाली आणि ते आधीच या विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक आहे. तसा प्रकारचा त्यांनी प्रस्ताव संबंधित विभागाला पाठवला आहे आणि ते प्रस्तावाची मान्यतासुद्धा मिळाली आहे. परंतु आता विषय गेला आहे ज्यांना आपण सुपर सी एम म्हणतो किंवा महा विदर्भाचे तारणहार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असे आपण सगळ्या जनतेला माहीत आहे. तर त्यांनी हा विषय सोडविल अशी आम्हाला आशा आहे. जर त्यांनी हा विषय सोडवला नाही तर आमच्या पश्चिम विदर्भात तीस मतदारसंघ आहेत आणि तीसपैकी जवळजवळ बावीस मतदारसंघात बी जे पीचे चेहरे आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि पंचवीस सव्वीस मतदारसंघात या महायुतीचे आमदार आहेत. तर जसं परसेप्शन एक विदर्भात तयार झालं की फडणवीस साहेब हे विदर्भाचे तारणहार नेते आहेत, कल्याण करणारे नेते आहेत, समृद्धीमध्ये त्यांनी भरपूर लोकांना मोबदला दिलात, तर तेच उलटेसुद्धा होऊ शकते आणि जनता उलट्या बाजूने सुद्धा फिरू शकते. हे पंचवीस चेहरे आहेत, पंचवीस आमदार आहे, उद्या आपल्याला दिसणार नाही, पुन्हा काँग्रेसचा बालेकिल्ला हे होऊ शकते, ही शक्यता आहे.
तर तुम्ही पाहिलं की प्रामुख्यानं विदर्भाचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जावे यासाठी नागपूरचं हे जे हिवाळी अधिवेशन आहे हे विदर्भामध्ये भरवलं जातं, नागपूरमध्ये भरवलं जातं. मात्र विदर्भाचे जे प्रश्न आहेत ते गेले अनेक वर्ष प्रलंबित आहेत. या प्रश्नांवर जर का तोडगा काढला नाही आणि हे प्रश्न जर का मार्गी लागले नाहीत तर येत्या काळात मात्र सत्ताधारी पक्षाचे जे चेहरे आहेत ते विदर्भामध्ये बदललेले असतील असे हे सगळे आंदोलनकर्ते बोल आंदोलनकर्ते बोलत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, नागपूर.